आज मी आणि माझ्या कुटुंबाने, माझी मिसेस, माझा मुलगा, आम्ही मतदान केलेलं आहे बांद्र्यामध्ये. आणि बांद्र्यामध्ये जो हा वॉर्ड आहे, या ठिकाणी माझ्या पक्षाचा उमेदवार आहे, त्याला मी मतदान केलेलं आहे आणि हा उमेदवार आमचा इथे निवडून येण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये RPIने 11 जागांवरती आपले उमेदवार उभे केलेले आहेत, पण बाकीचे 216 ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचा महायुतीला पाठिंबा आहे. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे उमेदवार आहेत त्यांना आमचा पाठिंबा आहे. आणि मुंबईमध्ये ठाकरे बंधू जर एकत्र आलेले असले तरी मला असं वाटतं की ठाकरे बंधूंची सत्ता येणं अत्यंत अवघड आहे. कारण उद्धवजींची सत्ता यासाठी येत होती की भाजप आणि RPIचा पाठिंबा त्यांना असायचा आणि त्यामुळं उद्धवजी सत्तेवर असायचे. आता राज ठाकरेंना सोबत घेतलेलं असल्यामुळं काय मराठी मतं ज्या ठिकाणी आहेत तिथं काय टक्के त्यांना फायदा होऊ शकतो, पण सगळीच मराठी मतं ही त्यांना मिळतील असं अजिबात नाही आहे. त्याच्यामधली 50% मतं महायुतीला मिळतील आणि बाकीचे काय काँग्रेस पक्ष आहे, बाकीचे इतर इंडिपेंडंटही अनेक उमेदवार आहेत मराठी, त्यांनासुद्धा मराठी मतं मिळणार आहेत. त्यामुळं ठाकरे बंधूंना एक 40% मध्ये 15 ते 16% मतं मिळू शकतात आणि त्यामुळं काही लोक त्यांचे निवडून येतीलही, पण सत्ता स्थापन करण्याइतपत त्यांचे लोक निवडून येणं अत्यंत अशक्य आहे. नॉन मराठी लोक महायुतीच्या बाजूनं ताकदीनं उभे आहेत आणि त्यामुळं मराठी आणि नॉन मराठी अशा लोकांचा आम्हाला पाठिंबा असल्यामुळं, भगिनींचा आम्हाला पाठिंबा असल्यामुळं, म्हणजे मला हे सांगायचं आहे की वस्ती वस्तीतली आमच्यासोबत आहे हिंदू, वस्ती वस्तीतली आमच्यासोबत आहे हिंदू, कसे सत्तेवर येतील मुंबईमध्ये ठाकरे बंधू? तर ठाकरे बंधूंना सत्तेवर येणं अत्यंत अशक्य आहे. आणि मुंबईच्या डेव्हलपमेंटसाठी आम्ही मोठं काम केलेलं आहे. कोस्टल रोड आहे, त्यानंतर मेट्रो ट्रेन आहे, त्यानंतर AC लोकलचा विषय आहे, झोपडपट्टीच्या डेव्हलपमेंटचा विषय आहे, क्लस्टर डेव्हलपमेंटचा विषय आहे, जुन्या ज्या बिल्डिंग आहेत, जुन्या चाळी आहेत, त्याच्या डेव्हलपमेंटचाही मोठा कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतलेला आहे. आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली मुंबईला भरपूर पैसा मिळालेला आहे आणि अजूनही तो आम्ही मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर म्हणून मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदेजी यांची जोडी अत्यंत ॲक्टिव्ह आहे. अजितदादा पवार आमच्यासोबत आहेत. त्यामुळं मुंबईमध्ये आम्हालाच मोठ्या प्रमाणामध्ये जागा निवडून येण्याची संधी मिळेल. जवळजवळ 140 ते 150 जागा आमच्या निवडून येतील असा मला विश्वास आहे. आणि जरी मताचा असला कमी टक्का जरी मताचा असला कमी टक्का तरी आमचाच विजय आहे पक्का, त्यामुळं आमचा विजय पक्का आहे. पण व्होटिंगचं जे पर्सेंटेज आहे, मला असं वाटतं की लोकशाहीमध्ये 100पैकी कमीत कमी 95-96 लोकांनी मतदान करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यासाठी जे लोक मतदानाला येत नाही आहे, म्हणजे 5 वर्षानंतर एकदा मतदान येतं आहे आणि त्यावेळेला मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी लोकांनी न येणं ही गोष्ट चांगली नाही. मी संसदेमध्ये सुद्धा हा मुद्दा मांडला होता की त्यासाठी कायदा करण्याची आवश्यकता आहे काय, आणि त्यासाठी इलेक्शन कमिशननी त्याचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि सरकारसुद्धा जर अशा पद्धतीचा निर्णय घेता आला की कंपल्सरी व्होटिंग करण्याची जबाबदारी प्रत्येकाची आहे, तर म्हणून मला असं वाटतं की एवढं व्होटिंगचं पर्सेंटेज कमी असणं योग्य नाही, त्यामुळं टक्का वाढला पाहिजे. आणि अजूनही आम्हाला आशा आहे की संध्याकाळपर्यंत, कारण आता बूथ वाढवलेले आहे, ज्या अनेक ठिकाणी गर्दी दिसत नाही आहे, त्याचं कारण हे आहे की बूथची संख्या वाढवलेली आहे आणि त्यामुळं त्या अनेक ठिकाणी गर्दी दिसत नाही आहे. त्यामुळं मला असं वाटतं की आम्हाला मुंबईमध्ये नक्की लोक साथ देतील आणि आमच्या महायुतीचा महापौर होईल आणि तो मराठी महापौर होईल असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे.